बुलढाणा जिल्ह्यातील दोन हजार तेवीस मध्ये दाखल झालेल्या सर्व जबरी चोरी आणि घरफोड्यांच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा या ठिकाणचे असणारे पी आय लांडे साहेब आणि त्यासोबतच त्यांची टीम त्याचप्रमाणे जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकारी हे गुन्हे ओपन करण्याच्या अनुषंगाने उघडकीस आणण्याच्या संदर्भाने सतत प्रयत्नात राहिले त्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या वेग जिल्ह्यांमधल्या अशा स्वरूपाच्या मोडस करणाऱ्या गुन्ह्यांचं सगळं रेकॉर्ड तयार केलं आणि ह्या गुन्हेगारांना चेक करायला ट्रॅक करायला सुरुवात केली त्यानुसार त्यांनी जिल्हा भर बाकीच्या जिल्ह्यात आजूबाजूचं जालना असेल वाशिम असेल त्याचप्रमाणे नगरपर्यंत वेगवेगळ्या गुन्हेगारांना ट्रॅक केलेलं आहे आणि ह्याच्यात पाच गुन्हेगारांना आम्ही अटक केल्यानंतर यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील विशेष करून सोळा गुन्हे ओपन झालेले आहेत त्यामध्ये चौदा घरपुड्या आणि दोन जबरी चोरीचे गुन्हे ह्या पाच गुन्हेगारांकडून आपण उघडकीस आणलेले आहेत अद्याप अजून चार गुन्हेगारांना अटक करणं बाकी आहे या या गुन्हेगारांकडून आतापर्यंत आपण एकशे पाच ग्रॅम सोने आणि त्याचप्रमाणे दोनशे छप्पन्न ग्रॅम चांदी चे ऐवज आतापर्यंत आपण जप्तही केलेले आहेत या गुन्हेगारांना आपण वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये ट्रान्सफर करून त्यांच्याकडून त्या गुन्ह्यात गेलेला मुद्देमाल असेल आणि त्यातले अन्य आरोपी असेल त्या अनुषंगाने अधिकचा तपास पोलीस करत आहे ठीक आहे